Janpratisad news, आवाज जनतेचा.
सांगलीत आज युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने केंद्र व राज्य सरकारच्या धोरणाविरुद्ध निषेध आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला नेणे, प्रचंड बेरोजगारी, मराठी तरुणांच्या हातातील रोजगार कमी होत असल्याच्या निषेधार्थ आज सदरहू आंदोलन करण्यात आले आहे.
गेली 2-2.5 वर्षात तुम्ही पाहताय की महाराष्ट्राचे जेवढे चांगले चांगले उद्योग आहेत ते गुजरातला न्यायचं या केंद्र शासन आणि आत्ताचं महाराष्ट्र सरकार हे नवीन धोरण चालू केलेलं आहे आणि त्याची झळ एवढी लोकांना लागायला लागली आहे की जेवढे युवक शिकून बाहेर यायला लागले आहेत त्यांना त्याचा अतिशय त्रास होतो आणि नोकऱ्या मिळत नाही. त्यातले आपले टॅलेंट मुलं परदेशी इतर राज्यात जाऊन काम करायला लागले आहेत. अतिशय मोठी हानी झाली आहे. ही खरी सुरुवात 7 वर्षाआधी हिऱ्याचं मार्केट मोठंच्या मोठं मुंबईतनं सुरतला नेलं. आता सुरतला यांनी हिरेनगरी म्हणून नाव देऊन टाकलं. म्हणजे असा मुंबई असो, औरंगाबाद असो, परवाचीच मी बातमी वाचली की औरंगाबादमधून एक मोठा उद्योग जातोय, जवळजवळ त्यात 12-13 हजार कर्मचारी होते. अशा पद्धतीनं चाललं तर निश्चित आपल्या महाराष्ट्राच्या युवकांची हानी होणार आहे. तर यासाठी आज आम्ही सर्व युवक, सर्व पदाधिकारी त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिससमोर आलेलो आहे.
परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Janpratisad news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.janpratisad.com या वेबसाईटला देखील भेट द्या.